नमो बुद्धाय, जय भीम. मी तनिष्क खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या अंबरनाथ शाखेच्या वतीने स्थानिक प्रश्नांसाठी अंबरनाथ शाखेचे संपर्क प्रमुख तेजस सरवदे हे तीन दिवसापासून उपोषणास बसले होते. अंबरनाथ नगर परिषदेने सर्व मागण्या मान्य केल्याचे लेखी उत्तर दिल्यानंतर आज रिपब्लिकन पक्षाच्या वतीने उपोषण मागे घेण्यात आले. अंबरनाथमध्ये स्मशानभूमीतील विद्युत शवदाहिनी बंद असल्यामुळे शव जाळण्यासाठी पस्तीसशे रुपये घेतले जातात. हे गरिबाला परवडण्यासारखे नाही. गरिबाला मरणेही महाग झाले आहे. मेटलनगर हनुमान मंदिर परिसरातील सार्वजनिक शौचालय तोडण्यात आले असून बाजूला एक समाज मंदिर असताना शौचालयाच्या जागेवर दुसरे समाज मंदिर बांधणे प्रस्तावित आहे. या शौचालयाच्या जागेवर पुन्हा शौचालय बांधण्यात यावे. नाला अडवून अनधिकृत बांधकाम करण्यात आले आहे, त्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले होते. रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते ठाणे प्रदेश अध्यक्ष अण्णासाहेब रोकडे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांची भेट घेऊन मागण्यासंदर्भात सविस्तर चर्चा केली. शिष्टमंडळात ठाणे ग्रामीण सरचिटणीस बाळासाहेब भालेराव, ठाणे प्रदेश सरचिटणीस श्याम शेवाळे, महाराष्ट्र राज्य सह सचिव राहुल हंडोरे, अंबरनाथ अध्यक्ष दीपक धनावडे, सरचिटणीस दिलीप जाधव, कार्याध्यक्ष बाळासाहेब खंडागळे, चिटणीस सुनील काकडे, उपाध्यक्ष जीवन शिंदे तसेच कल्याणचे माजी नगरसेवक महादेव रायभोळे, उल्हासनगर महिला प्रतिनिधी आशा सोनावणे आदींचा समावेश होता. शिष्टमंडळाशी चर्चा करताना मुख्याधिकारी गायकवाड म्हणाले की, स्मशानभूमीतील विद्युत शवदाहिनी सुरू करण्यात आली आहे. सार्वजनिक शौचालय का पाडले याची चौकशी केली जाईल. तात्पुरते फिरते शौचालयाची व्यवस्था केली जाईल. अनधिकृत बांधकामावर कारवाईही केली जाईल, असे शिष्टमंडळाला आश्वासन दिले. तसेच लेखी उत्तर दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. या प्रसंगी ठाणे प्रदेशचे कमलाकर सूर्यवंशी, अंबरनाथ विधानसभा अध्यक्ष संतोष उबाळे, उल्हासनगर युवा नेता निलेश ढोके, महिला प्रतिनिधी मीना नगराळे, मीना बाविस्कर, स्मिता महाजन आदी कार्यकर्त्या उपस्थित होत्या. ही माहिती आपल्याला राहुल हांडोरे यांनी दिली आहे.
आपल्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.